तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra शासनाने दोन हजार सतरा यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना जाहीर केली होती. या योजनेमधील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना तीन महिन्यात कर्जमाफी देण्याचा निर्णय नागपूर हायकोर्टाने नुकताच दिला आहे. तेल्हारा तालुक्यातील आडगाव बुद्रुक येथील जवळपास दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित होते. त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून आपल्या मागणीसाठी न्यायालयाचे द्वार ठोठावले होते. या संदर्भात MCN news मराठीने संबंधित शेतकरी व आंदोलकांच्या समर्थनार्थ वेळोवेळी बातम्या प्रसारित करून वंचित शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला. या बातम्यांच्या परिणामातून या कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याने सर्व शेतकऱ्यांनी MCN news मराठीप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. या लढ्यात MCN news मराठीने वेळोवेळी दिलेल्या प्रसिद्धीचा खूप मोठा सहभाग आहे. त्यामुळे सोसायटी व शेतकरी अन्याय निवारण कृती समितीच्या वतीने MCN news मराठीच्या सर्व टीमचे मनापासून आभार मानले. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, अडगाव सर्कल.
शेतकरी कृषी अन्यायाविरुद्ध हे सो सोसायटीचे अध्यक्ष यांचे आपण मनोगत पाहू.
शासनाने दोन हजार सतरामध्ये जी कर्जमाफी घोषित केली होती, सात वर्षापासून त्याच्यामधले लाखो शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते. त्यातच अडगाव बुद्रुकच्या सोसायटीचे दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी सुद्धा वंचित होते. आदरणीय मनोहरलालजी फापट अध्यक्ष सोसायटी यांनी ज्यावेळेस ही बाब मांडली त्यावेळेस त्याला एक पाठिंबा म्हणून शेतकरी अन्याय निवारण कृती समितीच्या माध्यमातून आपण हे सगळं आंदोलन सुरू केलं आणि यासाठी शासन दरबारी आपण विधिमंडळाच्या माध्यमातून हे सगळं मांडलं, त्यानंतर आपण धरणेच्या माध्यमातून मांडलं. या सगळ्या बाबीमध्ये जो इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाने आम्हाला सहकार्य केलं, आमची बाजू उचलून धरली आणि शासनापर्यंत पोहोचण्याचं काम केलं, त्यामध्ये सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे आभार मानतो. विशेष हे की एम सी एनने आम्हाला वेळोवेळी, मग आमचं ते अकोल्याचं धरणे आंदोलन असो, अडगावमधला कार्यक्रम असो किंवा आमचा बाकी इतर कुठेही आम्ही जर आंदोलन का करायचा प्रयत्न केला तर एम सी एन आमच्यासोबत होतं आणि अतिशय चांगली अशी प्रसिद्धी देऊन त्यांनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलं. त्याचमुळे शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचला आणि आम्हाला शेवटी ज्यावेळेस कोर्टामध्ये गेलो आम्ही त्यावेळेस कोर्टामध्ये अजयजी माहेश्वरी यांच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला निःशुल्क अशा प्रकारचं आम्हाला सहकार्य करून त्यांनी ही केस लढली. सोबत आमचे संचालक गजानन मुंगशे, जिल्हा परिषद सदस्य माजी गोपाल कोल्हे आणि कार्यकारी संचालक आमचे गजा गजाननजी मानकर हे सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. या सगळ्यामध्ये एम सी एनचा वाटा हा निश्चितच दीपक रेडे यांच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी आणि प्रसंगी निश्चितच चांगला मिळाला आणि या सगळ्या गोष्टीबद्दल आम्ही त्यांचे शेतकरी अन्याय निवारण कृती समितीच्या वतीनं आणि असलेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. एफ सी एनपासून भविष्यात अशाच प्रकारची आम्हाला साथ मिळेल आणि शेतकऱ्यांना होत असलेल्या अन्यायासाठी ते वाचा फोडतील ही अपेक्षा व्यक्त करतो. इथे थांबतो. जय हिंद.
सोसायटी शेतकऱ्यांची दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची जे कर्जमाफी बाकी होती, त्यांच्या कर्ज जे बाकी होतं त्यांच्यासाठी जे त्यांनी लढाव घेतला होता, आपण जे चॅनलवर बातमी प्रसिद्ध केली होती त्यांच्याबद्दल सोसायटीचे अध्यक्ष यांनी आभार मानले. त्यांचे आभार आपण व्यक्त मनोगत हो.
मी अध्यक्ष सेंट्रल कृषक सोसायटी मनोहरलाल भापट सर्वप्रथम संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाचे खूप खूप आभार मानतो आणि त्यातही विशेष आभार एम सी एनचे, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस या लढ्यात आमच्याबरोबर ते राहिले व आमची बातमी त्यांनी दिली, त्याच्यामुळे आमचं मनोबल खूप वाढलं आणि आम्हाला एक, एक प्रकारचा हुरूप आला की हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने करणं खूप अत्यावश्यक आहे. बऱ्याच दिवसापासून दोनशे अठ्ठेचाळीस आमच्या संस्थेचे जे शेतकरी पात्र सभासद होते त्यांना कर्जमाफी मिळाली नाही म्हणून आम्ही वेगवेगळे निवेदने, धरणे आंदोलन, आमदारांना भेटून तारांकित प्रश्न उपस्थित केले. त्यात विशेष अमोलजी मिटकरी, नितीनजी देशमुख आणि बच्चूभाऊ कडू यांनी खूप सहकार्य केलं. तरी पण या शासनाला जाग आली नाही आणि शेवटी पर्यायाने कोणताच मार्ग आमच्याजवळ शिल्लक राहिला नाही. आम्ही मुंबईला जाऊन ही या बाबतीत निवेदने सहकार सचिवांनाही दिली, पण काही फरक पडला नाही. तेव्हा नाईलाजाने आम्हाला न्यायालयात याबाबत दाद मागावी लागली. आणि मला आपल्याला सांगायला खूप खुशी होत आहे की या बाबतीत नागपूरचे ॲडव्होकेट श्री अजयजी माहेश्वरी यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर आमच्या या शेतकऱ्यांची केस खूप चांगल्या तऱ्हेने मांडली आणि विशेष आभार आम्हाला त्यांना विशेष धन्यवाद द्यायचे आहे. आणि त्याचबरोबर आमच्या या शेतकऱ्यांच्या लढ्याला जो ॲडव्होकेट माहेश्वरी यांनी जे जे केस मांडली त्याला आदरणीय श्री किलोर साहेब आणि व्यास साहेब जे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ खंडपीठात न्यायाधीश आहेत, त्यांनी या शेतकऱ्यांच्या अन्यायाला फार मोठा चांगला असा निर्णय दिला, ऐतिहासिक निर्णय दिला आहे. ऐतिहासिक मी याच्याकरता म्हणतो की तीन महिन्यात कर्जमाफी द्यावी असंच नाही, तर ही कर्जमाफीचा कंप्लायन्स रिपोर्ट सुद्धा कोर्टाने मागितला आणि जे कोणी या कर्जमाफीला न देण्यास हेळसांड करतील त्या सर्वांच्यावर केसेस म्हणजे शोकॉज नोटीस काढून केसेस सुद्धा भरल्या जातील असं आता त्या निकाल पत्रात त्यांनी दाखल केला आहे. खरोखर म्हणून हा एक निकाल ऐतिहासिक आहे. आणि या लढ्यात आमच्याबरोबर आमचे अडगावचे शेतकरी अन्याय कृती निवारण समितीचे अध्यक्ष अशोक घाटे, सदस्य गोपाल कोल्हे, गजानन मुंशी आणि आमच्या संस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर यांनी वेळोवेळी जे कागद मागितले ते सगळं पुरविले आणि खूप चांगलं रेकॉर्ड ठेवलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. पुन्हा एकदा एम सी एचे आभार मानून त्यांनी आम्हाला आजपर्यंत जसं सहकार्य दिलं संस्थेच्या कामात ते नेहमी आमच्या बरोबर राहिले, त्याबद्दल त्यांचे पुनश्च धन्यवाद मानून मी माझा मनोगत इथं व्यक्त.